नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी वाहतूक शाखेचे मारुती गवळी यांची कन्या कुमारी पियुषा मारुती गवळी हिने संत गजानन महाराज आयुर्वेदिक महाविद्यालय, महागाव येथून यशस्वीपणे BMS पदवी संपादन केल्यामुळे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा फाउंडेशनचे अध्यक्ष दत्ता मांजरे, पार्वती फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन बेलेकर, उपाध्यक्ष पार्वती बेलेकर व न्यू एक्सप्रेस न्यूज 24चे उपसंपादक आसिफ संजापुरे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन तिचा सत्कार केला. या प्रसंगी कोरोची गावची सामाजिक कार्यकर्ते पाटील साहेब यांचेसह आई, वडील, भाऊ उपस्थित होते. यावेळी पियुषा हिने गोरगरीब जनतेची सेवा करू असा विश्वास व्यक्त करीत सर्व आप्तेष्टांचे आशीर्वाद घेतले व हा कौतुक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.